उघड्यावर दिवस काढले अशा परिस्थितीत मतदानाचा हक्कही बजावला, परंतु मदत करायला कोणीच नाही. जव्हार तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने तसेच वादळी वाऱ्यानं तालुक्यातील गोरगरिबांचे दोनशे साठ घरं उद्ध्वस्त करून टाकले. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. कुटुंबाचे कुटुंब उघड्यावर आणि रस्त्यावर आले. आलेल्या संकटाला आठ दिवस उलटून गेले तरी देखील प्रशासनाकडून त्यांना हवी तशी मदत मिळालेली नाही. दरम्यान त्याच वेळेस लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. प्रचारादरम्यान कोट्यवधी रुपये आल्याची चर्चा सर्वीकडे पसरली होती. पैशानं मते विकत घेत आहेत अशीही चर्चा झाली. दरम्यान गरिबाच्या उद्ध्वस्त झालेल्या घरांची पाहणी करताना आमदार सुनील भुसारा व काही ठिकाणी रंधासाहेब दिसून आले. परंतु आज अखेर गोरगरीब आदिवासी नागरिकांना मदत करणारा कोणीच दिसून आला नाही. आपण पाहत रहा MAHARASHTRA NEWS TEN. जव्हारवरून जहीर शेख.
नमस्ते. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान जव्हार तालुक्यात अवकाळी पावसाने तसेच वादळी वाऱ्याने तालुक्यात दोनशे साठ आदिवासी गोरगरीब ल समाजाचे लोक गोरगरीब लोकांचे घरं उद्ध्वस्त करून टाकले. निवडणुकीदरम्यान सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या जल्लोषात प्रचार करत फिरत होते. हे पदाधिकारी जे उद्ध्वस्त झालेले गोरगरिबांच्या घरी तिथे जाऊन मतं मागायला गेले आणि त्यांच्याकडे मतं मागत होते. त्या बिचारा गरीब लोकांनी आपले घरं उद्ध्वस्त झाल्यानंतर उघड्यावर आल्यानंतर देखील आपला मतदानाचा हक्क जाऊन आणि बजावला. परंतु या नेते मंडळीला हे सगळं झाल्यानंतर आज पण त्यांचे डोळे उघडलेले नाही. आजही ते गरीब सामान्य आदिवासी जो ज्यांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहे ते बिचारा आज पण उघड्यावर रस्त्यावर आहे. कालच एक व्हिडिओ व्हायरल झाला. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते यांच्यावर आरोप झाले काही पैसे देऊन आणि मतं विकत घेत होते. एका ठिकाणी सर्वपक्षीय नेते पैसे देऊन आणि मतं विकत घेत होते. दुसऱ्या बाजूला ज्या गरीब सामान्य नागरिकाचे मता मतांवर हे निवडून येतात त्याच लोकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहे. मतं मतांसाठी यांच्याकडे पैसे आहेत, परंतु एखाद्या गरीब माणसाला मदत करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. ही परिस्थिती.
जव्हार तालुक्यात अवकाळी पावसामुळे आदिवासी बांधवांचे सुमारे दोनशे साठ ते सत्तर घरं हे बेचिराख झाले आहेत. घरांवर अवकाळी पावसामुळे मोठे मोठे झाडं पडले आहेत, कोणाचे पत्रे उडाले आहेत, त्यामुळे आदिवासी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात हे आर्थिक नुकसान झालेलं आहे. आदिवासी बांधव हे रस्त्यावर त्यांचे घरं नसल्याने रस्त्यावर आलेले आहेत. एकीकडे पालघर लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान विविध राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणात राजकारण करत आहेत, मंत्र्यांचे नेत्यांचे दौरे सुरू आहेत, मात्र आदिवासी बांधवांकडे सर्व पक्षांचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आदिवासी बांधव सगळ्या सध्या समस्यांना तोंड देत आहे, मात्र त्याच्याकडे पूर्णपणे आपल्याला पग राजकीय पक्ष दुर्लक्ष करताना दिसत आहेत. एकीकडे या लोकसभा निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात पैशाचा पाऊस जो वाढला गेला आहे, मात्र आदिवासी बांधवांना एकीकडे पाण्याची समस्या असेल, प्यायला पाणी नाही अशी समस्या आहे आणि अवकाळी पावसामुळे घरांची पत्रे उडून गेले, कोणाच्या घराचे कौलं उडून गेले, त्यामुळे त्यांनाही आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात समस्येला तोंड देत आहेत. त्यामुळे मतांसाठी राजकारण केलं जातं, मात्र निवडणूक संपल्यानंतर आदिवासी बांधवांनाकडे कोणी वादी आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे.